नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असे आपले हिंद केसरी कोरेगाव मैदान चालू आहे आणि याच मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूर आलेला होता आणि त्याचबरोबर मित्रांनो निंबाळकर सर यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत तो आलेला होता तो म्हणजे ओगलेवाडीकरांचा तेजा. तर मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक सात झाला आणि या गट क्रमांक सात मध्ये बकासूर पळत होता आणि त्याचबरोबर मित्रांनो त्याच गट क्रमांकामध्ये सात मध्ये अतिशय जबरदस्त अशी काटाकीर लढत झाली तेजा आणि सर्जा विरुद्ध बकासूरमध्ये. तर मित्रांनो, अशी जबरदस्त काटाकीर लढत झाली आणि या काटाकीर लढतमध्ये मित्रांनो बकासूरने याचं वर्चस निर्वाध दाखवलेलं आहे आणि मित्रांनो बकासूर सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, खूपच जबरदस्त ही काटाकीर लढत गट क्रमांक सात मध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बकासूरबद्दल काय वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.